नमस्ते मित्रांनो, Organic mahiti YouTube चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आताची मोठी बातमी म्हणजे की अजितदादांनी बीडच्या सभेमध्ये मोठी घोषणा केली म्हणजे की लाडक्या बहिणीला दिवाळीमध्ये तीन हजार रुपये मिळणार. त्याच्या दीड हजार रुपये फिक्सवाली रक्कम प्लस वाढवून दीड हजार रुपये मिळणार म्हणजे की तीन हजार रुपये दिवाळीत मिळणार. ज्या महिलांना आधीचे हप्ते पडले आहेत त्या सर्वांना हे मिळणार. अजितदादांनी काय म्हणलं म्हणले त्यापूर्वी ते लाल बटन दाबलं असेल, सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या.
आचारसंहिता लागायच्या आत माझ्या मायमाऊलींना ऑक्टोबरचे नोव्हेंबरचे तीन हजार रुपये परत तुम्हाला पाठवतो. जसं माझ्या रक्षाबंधनला आम्ही तीन हजार रुपये दिले, महायुती सरकारने दिले, तसं भाऊबीज आहे, भाऊबीजेला पण माझ्या बहिणीला, माझ्या मायमाऊलीला मी खाली हाताने पाठवणार नाही, तिला ओवाळणी देणार म्हणजे देणार.